Anant Ambani Radhika Merchant शुक्रवारी बारा जुलैला विवाह बंधनात अडकले. मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये त्यांचा विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्याला जगभरातील पाहुणे उपस्थित होते आणि त्यानंतर तेरा जुलैला शुभाशीर्वाद कार्यक्रम पार पडला. नवविवाहित जोडप्याला आशीर्वाद देण्यासाठी देशातील ज्येष्ठ मंडळींनी उपस्थिती दर्शवली. तर चौदा जुलैला ग्रँड वेडिंगचं ग्रँड रिसेप्शन हे आयोजित करण्यात आलंय. या विवाह सोहळ्याला बॉलिवूडच्या तारे तारका, उद्योजक, विविध पक्षांचे नेते आणि विविध राज्यांचे मुख्यमंत्री या सगळ्यांची उपस्थिती होती. अगदी सत्ताधाऱ्यांपासून विरोधकांपर्यंत सगळेच या सोहळ्यासाठी उपस्थित होते. बीकेसीमध्ये पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, आरजेडीचे नेते लालू प्रसाद यादव हे सहकुटुंब विवाह सोहळ्यात पोहोचले. सपाचे नेते अखिलेश यादव देखील आले होते. ते राहुल गांधींनी उद्योगपतींना टार्गेट केल्यामुळं काँग्रेस नेते तिथे जाणार नाहीत अशी शक्यता वर्तवली जात होती, पण सलमान खुर्शीद स्वतः तिथे पोहोचले. उद्धव ठाकरेंसह आदित्य ठाकरे, सुप्रिया सुळेंची एंट्री झाली. रामदास आठवलेंनंतर स्मृती इराणींची पतीसह उपस्थिती पाहायला मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या नवीन जोडप्याला आशीर्वाद देतानाचा व्हिडिओ देखील समोर आलाय. अनंत आणि राधिकाच्या आशीर्वाद सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी मोदी हे शनिवारी मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये पोहोचले. या कार्यक्रमाला पोहोचलेल्या पंतप्रधानांचं अंबानी कुटुंबानं भव्य स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar हे देखील अंबानींच्या आशीर्वाद सोहळ्यासाठी उपस्थित होते. याच सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनीही आशीर्वाद देण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार उपस्थिती दर्शवली. देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड, यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, आरजेडीचे नेते लालू प्रसाद यादव, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, आसामचे मुख्यमंत्री हेमंता बिस्वा हे देखील या सोहळ्यासाठी उपस्थित होते. एकूणच अंबानींच्या लग्नातून भारतीय संस्कृतीचं आणि एकीचंही दर्शन पाहायला मिळालं. उद्योगधंद्यांवरून अनेकदा टीका झाल्या. राहुल गांधी आणि मोदींच्या भांडणात अंबानींचाही उल्लेख झाला. एकमेकांवर टीका करणारे सत्ताधारी आणि विरोधक मात्र या लग्नात सर्व वाद विसरून एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. सत्ताधारी आणि विरोधकांच्या एकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.